मिरजेत मोहरम निमित्त बाराईमाम दर्ग्यात पंजाची पहिली भेट, भाविकांची अलोट गर्दी. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या मोहरम सणाला सुरुवात झाली आहे. परंपरेप्रमाणे रविवारी सायंकाळी मोहरम सणानिमित्त बाराईमाम दर्ग्यामध्ये पंजाची पहिली भेट झाली. भेट पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये पंजाच्या मुख्य मार्गावर मिरवणूक निघाली होती. या मिरवणुकीमध्ये सर्व धर्माचे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परंपरेप्रमाणे मिरासाब दर्गा व बारा इमाम दर्गा इथं पंजाच्या भेटी होतात. पहिली भेट आज बारा इमाम दर्गा इथं सायंकाळी पार पडली. दुसरी भेट मीरासाहेब दर्गा इथं पंधरा रोजी सायंकाळी सात वाजता आहे. तिसरी भेट मीरासाहेब दर्गा इथं सकाळी साडेसहा वाजता आहे. त्याच ठिकाणी रात्री दहा वाजता दर्गा मैदान इथं आलावा आहे. चौथी भेट बारा इमाम दर्गा इथं सायंकाळी साडेसहा वाजता आहे. याच दिवशी दुपारी बारा ते पाच या दरम्यान सरबत वाटपाच्या गाड्यांची मिरवणूक निघेल.